28 जानेवारीचा स्वराज्य दिनविशेष पाहताना तुम्ही ऐकलं असेल की आजच्या दिवशी शाहिस्ता खान हा औरंगाबादवरनं निघाला. औरंगाबादवरनं निघायच्या आधी शाहिस्ता खानाने मुख्तियार खानाला बोलवून घेतलं होतं आणि त्याच्याजवळ औरंगाबादची जबाबदारी दिली होती. औरंगाबादची जबाबदारी मुख्तियार खानावर टाकल्यानंतर शाहिस्ता खान तिथून पुढे अहमदनगरला आला आणि मग पुण्याला. आता अहमदनगरला शाहिस्ते खानाला शिवाजी महाराजांचे मामा येऊन मिळाले. हे मामा कोण होते? तर त्यांचं नाव बहादूरजी जाधव. हे बहादूरजी जाधव आपल्याच भाच्या विरोधात चाल करून येणार होते. आता तुम्हाला हे कळलं असेल की शिवाजी महाराजांचे मामा सुद्धा स्वराज्यावर आक्रमण करण्यास सामील होते. पण हा शाहिस्ता खान औरंगजेबाचा मामा कसा? त्यांचं नातं नक्की काय होतं हे मी तुम्हाला आता समजून सांगणार आहे. अकबराला 4 मुलं होती. त्यापैकी एक म्हणजे जहांगीर, दुसरा म्हणजे दानियाल मिर्झा. ह्या दानियाल मिर्झाला 2 अपत्ये होती. एक म्हणजे शाहिस्ता खान आणि दुसरी होती ती मुलगी, ती म्हणजे मुमताज महल. ह्या मुमताज महलचा विवाह औरंगजेबाच्या वडिलांशी म्हणजे शहाजहानशी झाला होता. म्हणूनच शाहिस्ते खानाला औरंगजेबाचा मामा म्हणत होते. तुम्हाला माहिती असेल ह्याच मुमताज महलचं स्मारक म्हणजे ताजमहाल आहे. आता हा शहाजहान आणि शाहिस्ता खान हे टेक्निकली बघायला गेलं तर अकबराचे नातू होते. म्हणजेच टेक्निकली अकबराचा नातू शहाजहान होता, तर नात ही होती मुमताज महल. तरी या दोघांचा विवाह करण्यात आला. तुम्हाला माहिती असेलच की मुसलमान धर्मामध्ये नात्या नात्यात सुद्धा लग्न केली जातात. त्याचंच हे एक उदाहरण किंवा त्याचाच हा एक पुरावा. आता औरंगजेबाने शाहिस्ते खानाला दख्खनच्या मोहिमेवर का बरं पाठवलं? त्याच्या मागं पण एक कारण आहे. कारण हा शाहिस्ता खान दख्खनेतच लहानाचा मोठा झाला असं मानलं जातं. कारण डॅनियाल मिर्झा म्हणजे शाहिस्ते खानाचे वडील हे अकबराच्या काळात दख्खनेचे सुभेदार होते. म्हणूनच औरंगजेबाने शाहिस्ते खानाची निवड केली. त्याला दख्खनेच्या मोहिमेवर कोणाला पाठवायचं याची वेळ जेव्हा आली तेव्हा. जय शिवराय, जय शंभूराजे.